Star 1 Maharashtra न्यूजच्या बातमीचा इम्पॅक्ट. बातमी लावताच राज्य उत्पादन शुल्क प्रशासनाला आली खडबडून जाग आणि रिकाम्या जागी लावला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो. नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागीय कार्यालयात महापुरुषांचा फोटो गायब. गायब फोटो तो महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा. नाशिक शहरातील पोलीस परेड मैदानासमोरील असलेल्या राज्य उत्पादन शुल्क यांच्या विभागीय कार्यालयात विभागीय आयुक्त यांच्या दालनाबाहेर नियमाप्रमाणे महापुरुषांचे फोटो लावलेले आहे. मात्र एक फोटोची जागा रिकामी आहे. नेमकी हा फोटो कोणाचा, हा फोटो कोणी काढला असावा, त्या ठिकाणी फोटो लागणार का, या संदर्भात Star 1 Maharashtra न्यूजने दिनांक 25/12/2024 रोजी बातमी प्रसारित केली होती. बातमी प्रसारित होताच रिकाम्या जागी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावण्यात आलाय. मात्र हा फोटो कोणत्या उद्देशाने काढण्यात आला होता हे मात्र समजू शकले नाहीये. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो लावण्यासाठी बातमी लावण्याची गरज का पडली असावी? बातमी लागल्यानंतर संबंधित प्रशासनाला खडबडून जाग आली आणि रिकाम्या असलेल्या जागी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो लावला. या अर्थी तेथे आधी पण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो होता. फोटो काढण्यामागे किंवा न लावण्याबाबत कोणती द्वेष भावना होती का? महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानामुळेच आज प्रत्येक जण मोठमोठ्या पदावर विराजमान झालेला आहे आणि त्या संविधान करते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोचे एवढे वावडे का असावे, अशी संतप्त प्रतिक्रिया काही कर्मचारी आणि नागरिकांमध्ये उमटत आहे. 2 महिन्यांपूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते संविधान दिनानिमित्त आदरपूर्वक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे अनावरण करून आपल्या सहवेदनाप्रती आदर व्यक्त केलाय. मात्र नाशिकच्या राज्य उत्पादन शुल्क विभागीय कार्यालयात या परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोची हेळसांड का करण्यात आली, असे विविध प्रश्न संविधानप्रेमी अधिकारी व नागरिकांमध्ये उपस्थित केले जात आहे. संविधानकर्ते महामानव डॉक्टर आंबेडकर यांच्या फोटोचे वावडे का, याची सखोल चौकशी व्हावी व संबंधितांवर कार्यवाही व्हावी अशी मागणी संविधान प्रेमींकडून जोरदारपणे सुरू आहे. आणि या घटनेची या खात्याचे संबंधित मंत्री दखल घेणार का, कोणावर कडक कारवाई करणार का, याकडे संविधान प्रेमींचे लक्ष लागले. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.